तर नमस्कार मित्रांनो, तर मी आज चाललो आहे मुंबईला, कारण गुगलचा एक इव्हेंट आहे, त्याच्यासाठी प्रकाश दादा, मी आणि दीपक आम्ही तिघं चाललेलो आहेत. मी आता प्रकाश दादाकडे चाललो आहे. आता वाजले 7:30 आणि आपल्याला 11 वाजेपर्यंत मुंबईला पोहोचायचं आहे. जे मला इन्स्टाला फॉलो करतात त्यांना माहीत असेल की मी पुण्याला शिफ्ट झालो कामानिमित्त. काम काय तेही तुम्हाला इन्स्टावरती कळालंच असेल. सो बस मग आता पुणे ते मुंबई. मुंबईला आता गुगलने आपल्याला इन्व्हिटेशन दिलेलं आहे, पॉडकास्ट सिरीज असं काहीतरी एक इव्हेंट आहे, त्या इव्हेंटसाठी जायचं आहे. तुम्हाला आज गुगलचं ऑफिस दाखवतो कसं असतं काय, मोठे मोठे क्रिएटर भेटतील, त्यासाठी आपण चाललो आहे. ओके, तर आता निघतो आपण. ही आपली गाडी. मध्ये जर कुठे थांबलो तर भेटू. प्रकाश दादा आणि दीपक आहेतच सोबत, सो मजा तर येणार आहे.
कफन बांधून घेतलंय डायरेक्ट.
कफन बांधून घेतलं, डायरेक्ट तिथंच थांबायचं आता, ऑफिसमध्येच लँड.
कुठलं ऑफिस पण ते पण तर सांग.
गुगलच्या ऑफिसमध्ये जायचंय.
हा, google.
सो आपलं
मागच्या वेळेस रोहितचं गुगल ऑफिसला येणार राहून गेलो होतं.
हा.
He has attended that YouTube fan fest, ते पण खूप एकदम भारी होतं. पण गुगल ऑफिसची मजा आहे ना वेगळी रोहित, एक नंबर काय.
येस.
So welcome on board. कुर्सियों की पेटी बांध लीजिए क्योंकि मौसम बदलने वाला है. चलो.
तर आपला आता ब्रेकफास्ट झालेला आहे. खूप छान असा ब्रेकफास्ट होता फूड कोर्टमध्ये. इतकं छान म्हणजे एक नंबर विषय झालेला आहे, कारण मोस्टली डॉमिनोज वगैरे हेच ऑप्शन असतात, पण इथं श्री दत्त होतं ना, ते एक नंबर होतं.
हा,
आम्ही साबुदाणा खिचडी, पोहे आणि वडापाव, चुम्मा वडापाव.
वडापाव भारी.
चहा ठीक ठीक होते, पावडरची होती का?
हम्म. काय माहिती, पण चहा ठीकठाक होता, वडापाव चांगला होता.
हा, वडापाव छान होता, साबुदाणा खिचडी पण छान होती, पोहे पण. सो आता इथनं डायरेक्ट निघू. डायरेक्ट तुम्हाला बीकेसीच आहे I think ते ऑफिस, बीकेसीलाच भेटू आपण google यूट्यूबच्या.
हा, डायरेक्ट google ऑफिसला भेट.
हा डायरेक्ट. ओके, येस. तर फायनली आपण बीकेसीला पोहोचलेलो आहे. ह्या मागे ना तिथे आपलं गुगलचं ऑफिस आहे. तर आपण इथे मागे आता आहे ना चेक इन करून घेतलेलं आहे, त्याशिवाय वर नाही जाऊ देत. म्हणजे एक बिझनेस पार्क आहे, बिझनेस पार्कमध्ये एक पूर्ण फ्लोअर गुगलचा आहे. तर मी खूप एक्सायटेड आहे गुगलचं ऑफिस बघायला आणि तुम्हाला मेनली दाखवायला. ही पहिली अशी लिफ्ट आहे जिला इथे आतमध्ये बटनच नाही आहेत, कारण ते बाहेरूनच पास दाखवून ते म्हणजे फ्लोअरला असाइन करून देतात, आपण डायरेक्ट तिथंच पोहोचतो.
चलो चलो चलो.
इकडे तिकडे जाता नाही येत कुठं, किती सिक्युरिटी.
तर आपला मस्तपैकी आज यूट्यूबचा सगळा इव्हेंट झालेला आहे. खूप छान असं होतं. दिवसभरामध्ये खूप काही नवीन गोष्टी शिकायला भेटल्या. यासाठीच यावं लागतं इतक्या दुरून की मोठे मोठे क्रिएटर येतात, ते त्यांची जर्नी वगैरे शेअर करतात आपल्याला आणि प्रत्येकाला नाही भेटत. मग आपल्याला भेटतंय तर मग का नको यायला? सो बघू आता नवीन जे शिकलो आहे ते काही इम्प्लिमेंट करता आले तर लवकरच तुम्हाला काहीतरी नवीन बघायला भेटेल. बेसिकली पॉडकास्ट, जे लोक पॉडकास्ट करतात यूट्यूबवरती त्यांच्यासाठी होतं ते. सो बघू आपल्याला काय करता आलं तर. ओके, चल भेटू लवकरच. बाय.